नमस्कार मित्रांनो, मी संतोष वाघमारे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये कोड विथ सँडी. तर मित्रांनो, आज आपण पाहूया मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे, ही योजना कोणासाठी आहे, ह्या योजनेसाठी पात्र कोण कोण आहेत, या योजनेसाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. शासन निर्णय काय आहे? राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपण व यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करीत तसेच मानसिक स्वास्थ्य केंद्र, योग उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यासाठी माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. निधी वितरण आणि अर्थसहाय्य याच्यामध्ये काय आहे? मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत त्यांना प्रत्येकी 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे आणि ही 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. थेट लाभार्थी वितरण DBT प्रणालीद्वारे वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच जो काही हा व्यक्ती आहे, जो ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये थेट DBTद्वारे म्हणजेच ऑनलाईन 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये वितरित केले जाईल. ज्येष्ठ नागरिक पात्रता काय आहे? ठीक आहे, तर पात्रतेमध्ये ज्येष्ठ नागरिक हा दिनांक 31/12/2023 रोजी अखेरपर्यंत ज्यांचे वय म्हणजेच 31/12/2023 या दिवशी ज्यांचे वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष पूर्ण झाले असेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळेल. ठीक आहे, म्हणजे 65 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जर जास्त जर तुमचं वय असेल तरच तुम्हाला हा फॉर्म अप्लाय करायला जमेल. ठीक आहे, तर त्याच्यानंतर दुसरी अट आहे आधार कार्ड, आधार कार्डची पावती. आधार कार्ड नसेल तर तुम्ही आधार कार्डची पावती लावू शकता. आधार कार्डची पावती पण नसेल तर तुम्ही मतदान कार्ड आणि त्याच्यानंतर तुम्हाला वार्षिक उत्पन्न हे 2 लाख किंवा त्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. ठीक आहे, तुम्हाला 2 लाखापेक्षा जास्त तुमचं जे उत्पन्न आहे तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही आहे. ठीक आहे, व तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र पण इथे द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त स्वयं घोषणापत्र लिहून द्यायचं आहे की माझे वार्षिक उत्पन्न हे 2 लाख किंवा त्यापेक्षा जास्त नाही आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला हमीपत्र एक लिहून द्यायची गरज आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे पाहायचं आहे योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत. योजनेसाठी एक नंबर आहे आधार कार्ड. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्ही इथे मतदान कार्ड जोडू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, म्हणजेच जी नॅशनल बँक आहे, जसं SBI, Maharashtra bank, ठीक आहे, या सर्व राष्ट्रीयकृत बँक आहेत. तुमच्याकडे जर पासबुक असेल त्याचं तुम्हाला एक झेरॉक्स लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, तुमचे जे 2 छोटे पासपोर्ट आकारचे फोटो पाहिजेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक स्वयंघोषणापत्र लिहून द्यायचं आहे की तुम्हाला 2 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही. जर तुम्हाला शासनाने तुमची ओळख पटवून देण्यासाठी तुम्हाला आणखी काही डॉक्युमेंट्स जर मागितलेच तर ते तुम्हाला द्यावे लागतील. ठीक आहे. याच्यानंतर आपण इथे पाहूया की राज्यातील लाभार्थ्यांना प्रस्तावित खर्च पुढीलप्रमाणे, म्हणजेच की ह्या जो मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे जी ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये देणार आहे, तर ही योजना त्या योजनेमध्ये त्यांनी 15 लाख लाभार्थ्यांना याचा फायदा प्रत्येकी 3000 रुपयेप्रमाणे मिळणार आहे. म्हणजेच हा महाराष्ट्र राज्यामध्ये 15 लाख लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि प्रत्येकी 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत ज्यांचं वय 65 किंवा त्यापेक्षा जास्त आहे. ठीक आहे. 480 कोटी रुपये जे आहेत या योजनेमध्ये त्यांनी मंजूर केले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्हाला मी GR डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. ठीक आहे, तुम्ही GR पण वाचून घ्या, त्याच्यामध्ये काय काय आहे काय नाही. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपण हा अर्ज कुठे करायचा व कसा करायचा याबद्दल माहिती घेऊया. माहिती जनसंपर्क महासंचालय शासन या कार्यालयामार्फत आवाहन करण्यात आले आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागामार्फत करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. तर ज्येष्ठ नागरिक या योजनेअंतर्गत प्राप्त करण्यासाठी अर्ज कुठे करायचा व कसा करायचा? माहिती जनसंपर्क महासंचालय शासन या कार्यालयामार्फत अर्ज करण्याचे आवाहन केले आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत करण्यात आलेले आहे. अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी व योजनेसंबंधी अधिक माहितीसाठी मुंबई विभाग, सहाय्यक विभाग, उपनगर समाज कल्याण मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, या कार्यालयाशी संपर्क साधावा लागेल. आणि जर तुम्ही इतर जिल्ह्याचे असाल तर तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाकडे जायचं आहे. जो पण तुमच्या जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभाग आहे तिथे जायचं आहे. तिथून तुम्हाला अर्ज प्राप्त करायचा आहे. तिथून तुम्हाला जो ब्लँक अर्ज भेटतो तो अर्ज तुम्हाला घ्यायचा आहे, तो अर्ज फिल करायचा आहे, भरायचा आहे पूर्णपणे. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये जे आपले आधार कार्ड वगैरे जे आपण डॉक्युमेंट्स सांगितले आहेत ते त्याला लावून तुम्हाला सध्या तर समाज कल्याणमध्येच द्यायचा आहे. ऑनलाईन अर्ज आणखी सुरू झालेला नाही आहे. ऑनलाईन जेव्हा पण अर्ज सुरू होईल आपण त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ करूया. आणि जर आपल्याकडे ह्या फॉर्म जो भेटत आहे समाज कल्याणमध्ये ती फॉर्मची जर प्रत मिळाली आपल्याला तर आपण आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि टेलिग्रामवर आपण तो PDF जो आहे आपण प्रोव्हाइड करूया. ठीक आहे. आणि आपण ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा आपण तो PDF pin करूया जेव्हा आपल्याला तो PDF मिळेल. ठीक आहे. सध्या तर आपल्याकडे PDF नाही आहे. सध्या आपण इथे GR देणार आहोत व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून. ठीक आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ह्या व्हिडिओचा फायदा होईल. तर मित्रांनो, हे तुम्हाला जे पैसे आहेत हे वर्षाकाठी एक वेळेस तुम्हाला भेटणार आहेत. ठीक आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. धन्यवाद.